संपूर्ण राज्यासह देशभरात मोठ्या उत्साहात लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. अनेक राजकीय नेत्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. गणरायाची सेवा करण्यासाठी गणेश भक्त सज्ज आहेत. महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने व आनंदाने दरवर्षी साजरा करण्यात येतो. वडपे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच व विद्यमान सदस्या शशिकला सुनील पाटील व वडपे गावचे तंटामुक्त अध्यक्ष सुनील पाटील व पाटील कुटुंबियांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दहा दिवसीय भिवंडी तालुक्यातील वडपे येथे गणपती बाप्पाची विधिवत पूजा अर्चना करत मनोभावाने प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली. सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सुख समृद्धी हो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना करत असल्याचे सुनील पाटील म्हणाले. कुटुंबी एकत्र येत गणेशोत्सव साजरा करतात. आज गणपती बाप्पा आला, आनंद झाला आहे. राज्यात आनंदमय वातावरण आहे. भिवंडी शहर व ग्रामीण भागात गणपती बाप्पाचे आगमन झाल्याने सर्व देशवासियांना गणपती बाप्पाला शुभेच्छा दिल्या आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. गणपती बाप्पाच्या मखराला आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. तसेच बाप्पाच्या दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने येत आहेत. मोठ्या आनंदाने गणपती बाप्पाची मनोभावाने सेवा करताना दिसत आहेत.
संपूर्ण देशात नव्हे तर ज जगभर आता गौरी गणपतीचा पारंपरिक सण साजरा केला जातो. हा सण अतिशय आनंदात आणि उत्साहात जावो, आपल्या राज्याची देशाची प्रगती हो, आपल्या जनतेला सुख समृद्धी लाभो. गणेश भक्तांनी अतिशय उत्साहाने हा सण साजरा करावा आणि गणेश भक्तांच्या जीवनात आनंद उत्साह निर्माण व्हावा ही गणपती चरणी प्रार्थना. गणेश भक्तांना भारतीय जनता पार्टीच्या तालुका व जिल्ह्याच्या वतीनं गौरी गणपतीच्या पारंपरिक सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणेश भक्तांच्या जीवनात आनंद सम सुख समृद्धी लाभो ही गणेशाच्या चरणी प्रार्थना.